तर आलेले आहेत लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स आणि ह्या वोटिंग ट्रेंड्सनुसार कोण आहे नंबर 1ला आणि कोण आहे नंबर 9ला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की 9 कंटेस्टंट हे नॉमिनेशनमध्ये आले होते आणि आज नॉमिनेशनचा म्हणजेच वोटिंगचा दुसरा दिवस आहे. कालचे वोटिंग ट्रेंड्स मी तुम्हाला सांगितलेच होते, पण आजच्या वोटिंग ट्रेंड्समध्ये कालपेक्षा खूप जास्त फरक झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की काल नंबर 9ला दीपाली सय्यद होती, पण आज नंबर 9ला आलेली आहे राधा पाटील मुंबईकर. हो मित्रांनो, नंबर 9ला राधा पाटील मुंबईकर आलेली आहे आणि राधाच्या जस्ट वरती आलेली आहे दीपाली सय्यद. मित्रांनो, काल दीपाली सय्यद ही नंबर 9ला होती, पण दीपालीचे फॅन्सनी तिला थोडेफार वोट दिले, कारण की ती कालच्या भागामध्ये खूप ढसाढसा रडली. तर मित्रांनो, त्यामुळे नंबर 9ला आहे राधा पाटील मुंबईकर, जिचा गेम बिग बॉसमध्ये 0 आहे आणि मला तरी वाटतं ती बिग बॉसच्या घराच्या बाहेर जायच्या मार्गावर आहे, कारण की ती बिग बॉससाठी बनलेली प्लेअर नाहीये. आणि तिच्यावरती आहे दीपाली सय्यद. मित्रांनो, नंबर 7वर कन्सिस्टंट राहिलेला आहे करण सोनवणे. हो मित्रांनो, करण सोनवणे याची बाहेरची फॅन फॉलोईंग भरपूर आहे, पण परवाच्या भागामध्ये जसा त्याचा स्वभाव बघितला गेला की रुचिताने एवढी रिक्वेस्ट करून पण करणने ऐकलं नाही, थोडासा शिष्टपणा तिथं त्या प्लेअरचा आपल्याला वाटला आणि त्यामुळं प्रेक्षकांनी त्याला ठेवलेला आहे नंबर 7ला. तर मित्रांनो, करणच्या जस्ट वरती आहे सागर कारंडे. हो मित्रांनो, काल पण सागर दादा हे नंबर 6लाच होते आणि आज पण ते नंबर 6लाच आहे. सागर दादांचा गेम बिग बॉसमध्ये चांगला आहे, कारण की असं वाटत होतं की सागर कारंडे कॉमेडियन आहेत, आत येते तेव्हा खूप शांत राहते, थोडीफार कॉमेडी करते आणि घराच्या बाहेर जाते. पण इथं आपल्याला सागर कारंडेचं वेगळंच एक रूप बघायला भेटलेलं आहे की ॲग्रेसिव्ह लुक, एक वेगळा सागर कारंडे पडद्यामागचा आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला भेटलेला आहे. तर मित्रांनो, सागरच्या जस्टवरती नंबर 5ला आलेली आहे अनुश्री माने. हो मित्रांनो, नंबर 4ला असलेली अनुश्री माने आता नंबर 5ला आलेली आहे. ती घसरायला नव्हती पाहिजे, का बरं घसरतीये ते काय कळत नाही. काल एक बजरचा टास्क होता आणि त्याच्यामध्ये पण अनुश्री मानेने चांगलं परफॉर्म केलं होतं, ती कॅप्टनशिपची दावेदार झाली होती, पण तरी पण फॅन्सला काय नाही आवडत आहे अनुश्रीचं माहीत नाही, पण अनुश्री आलेली आहे नंबर 5ला आणि अनुश्रीला टेक ओव्हर करून वरती गेलेला आहे, नंबर 4ला गेलेला आहे प्रभू शेळके. हो मित्रांनो, नंबर 4ला प्रभू शेळके गेलेला आहे. प्रभूला गेमच कळत नाही की बिग बॉसमध्ये चालू काय आहे, पण as a comedy actor, as a comedy contestant म्हणून त्याला लोक वोट देतात आणि तो आहे नंबर 4ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 3, नंबर 2 आणि नंबर 1ची. तर इथं कायम टफ कॉम्पिटिशन असती. जर हे 3 कंटेस्टंट बघितले टॉप 3चे, तर याच्यामधून असं वाटतं की फक्त आणि फक्त रुचिता जामदारच बिग बॉसचा गेम खेळत आहे.
बाकीचे जे दोन कंटेस्टंट आहे त्यांना त्यांची जी बाहेरची फॅन फॉलोईंग आहे त्यांच्यानुसारच त्यांना वोटिंग बसत आहे. तर मित्रांनो, नंबर 3ला घसरलेली आहे दिव्या शिंदे. हो मित्रांनो, काल नंबर 2ला असलेली दिव्या शिंदे आता ती नंबर 3ला आलेली आहे, कारण की दिव्या शिंदे हिचा गेम बिग बॉसमध्ये काहीच दिसत नाही. बाहेर इतकी बोलणारी दिव्या शिंदे बिग बॉसमध्ये येऊन ठप्प झालेली आहे, शांत झालेली आहे. तर सध्याला दिव्या शिंदे आहे नंबर 3ला. मित्रांनो, आता बात राहील नंबर 2 आणि नंबर 1ची, तर जास्त टाइम नाही घेत. नंबर 2ला आहे रुचिता जामदार. हो मित्रांनो, नंबर 2ला रुचिता जामदार आहे. रुचिता जामदारचा बिग बॉसचा गेम जर बघितला पहिल्या आठवड्यातला तर एक नंबर गेम आहे, जबरदस्त गेम आहे. बिग बॉसमध्ये असे कंटेस्टंट लागतात रुचिता जामदार सारखे की जे बिग बॉसचा शो वरती घेऊन जातात आणि आपलंही एंटरटेनमेंट करतात. बिग बॉस हा गोरगरिबाचा खेळ नाहीये किंवा कोणता सिंपतीचा खेळ नाहीये. बिग बॉस हा स्वतःची पर्सनॅलिटी दाखवायचा खेळ आहे. काही कंटेस्टंट हे बिग बॉसमध्ये येतात आणि विचार करतात की मी बाहेर वाईट दिसू नाही, आणि हा विचार करूनच ते नंतर काही आठवड्यांनी बाहेर निघून जातात. तर हा प्रेक्षकांचा आणि बिग बॉसच्या टीमचा खूप मोठा अपमान आहे. पण रुचितानी तसं केलेलं नाहीये. रुचितानी पहिल्या दिवसापासूनच बिग बॉसमध्ये तिचा 100% दिलेला आहे आणि त्यामुळं तिला चांगलं वोटिंग असून ती आहे नंबर 2ला. आणि नंबर 1ला काल पण तो नंबर 1ला होता, आज पण तो नंबर 1लाच आहे. त्याचं नाव आहे रोशन भजनकर. मित्रांनो, हा माणूस इतका शांत आहे की याला बिग बॉसमध्ये याच्या कुणीच नादी लागत नाही. याच्यामुळं नाही की त्याचा बिग बॉसचा गेम चांगला आहे, तर तो माणूस म्हणून खूप चांगला आहे, त्यामुळे त्याच्या नादी कुणी बिग बॉसच्या घरात लागत नाही. इवन सोनाली राऊत सारखी खडूस कंटेस्टंट पण त्याच्या नादी लागलेली नाहीये. तर मित्रांनो, सध्याला रोशन आहे नंबर 1ला. तर लास्टला आहे राधा पाटील मुंबईकर. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की या आठवड्यात राधा पाटील मुंबईकर किती पलिश आहेत, कोण घराच्या बाहेर जाईल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.